सात ते आठ महिन्यामध्ये निघणाऱ्या पिकामध्ये हळद आणि अद्रक या दोन पिकाचा समावेश होतो. विशेषतः हळदीचं पीक मराठवाड्यामध्ये वसमत, हिंगोली या भागात मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. मराठवाड्याची बाजारपेठ हळदीची म्हणजे व वसमत आणि हिंगोली. तसं पूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगली आणि हिंगोली हे दोन मार्केट हळदीसाठी प्रसिद्ध आहेत. लागवडीमध्ये जर विचार केला तर हळदीची लागवड ही शक्यतो अक्षय तृतीयाला केली जाते किंवा जास्तीत जास्त जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हळदीची लागवड पूर्ण करणं गरजेचं आहे. ही लागवड केली तर ह्या लागवडीपासून पुढे जे उत्पादन मिळतं त्या पद्धतीचा जर विचार केला तर एक क्विंटल बियाणं लावल्यास एक क्विंटलला दहा क्विंटलचा उतार कमीत कमी पडतो आणि पंचवीस क्विंटलपर्यंत तुम्हाला त्याचं उत्पादकता घेऊ घेता येते. सुरुवातीपासून जर व्यवस्थापन चांगलं असेल तर हळदीचं उत्पादन हे एक क्विंटलला पंचवीस क्विंटलपर्यंत मिळू शकतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकरी बियाणं जे लागतं ते एकरी दहा क्विंटल बियाणं लागवडीसाठी पुरेसं आहे. हे दहा क्विंटल बियाणं लागवड करण्यापूर्वी त्याच्यात कंदमाशी असेल, करपा असेल, याचं व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे ते याला बेणे प्रक्रिया करून घ्यायची आहे. बेणे प्रक्रियेसाठी बाविस्टीन आणि क्लोरोपायरिफॉस या दोन घटकांचा वापर केला जातो. शंभर लिटर पाण्याला शंभर ग्राम बाविस्टीन आणि दोनशे मिली क्लोरोपायरिफॉस वीस टक्के हे प्रमाण घ्यायचे. दहा ते पंधरा मिनटं कमीत कमी बियाणं त्याच्यात बुडवायचे, ते पुन्हा लागवडीसाठी वापरायचे. याच्यामध्ये जेठागड्डा आणि हे पंजे हे दोन प्रकार येतात, फिंगर म्हणतो आपण त्याला. लागवडीसाठी शक्यतो जेठागड्ड्याचा वापर करावा. जेठागड्डा हा चांगल्या क्वालिटीचा असावा, जी जात तुम्हाला लावायची आहे त्या जातीचा असावा, याच्यावर विशेष लक्ष द्यायचं आणि त्या पद्धतीने लागवड करून घ्यायची. काढणीच्या नंतर हळदीमध्ये दोन प्रकारांनी काढणी काढणीच्या नंतर त्याचं बा बाजारपेठ व्यवस्थापन करता येतं. कंद काढल्याच्या नंतर त्याच्यावरच्या राहिलेल्या मुळ्या स्वच्छ करणं, माती काढणं हे काम करून त्या कच्ची हळद डायरेक्ट मार्केटमध्ये विक्री करता येते किंवा तुम्ही त्याला शिजवून त्याला काडी आत आरपार जाईपर्यंत शिजवून त्याचं ड्राय करून सुन हळ हळकुंड तयार करून त्याचीसुद्धा विक्री आपल्याला करता येते. दोन प्रकारांनी मार्केटिंग त्याच्यामध्ये शक्य आहे. सांगली आणि हिंगोली या दोन्ही बाजारपेठेत ओली हळद आणि शिजवलेली हळद या दोन्हीचं मार्केट मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे.
शेती मातीचे बोल आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका.